नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी अगोदरच सांगितलंय ना, पदार्थ माझा नाव तुमचं, कारण मला नाही समजत काय नाव द्यावं ते, पण पदार्थ छान झाला म्हणून मी टाकला आहे. ॲक्च्युली बरेच ह्याचे व्हिडिओ माझ्या हातनं डिलीट पण झालेत, तरी पण मला राहवलं नाही. इथं मी दोन वाट्या कणिक घेतली आहे, एक वाटी भाजलेल्या मुगाचं पीठ घेतलं आहे, दोन चमचे तांदूळाचं पीठ घेतलं आहे, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, ओवा, तीळ, कसुरी मेथी, तसंच धणे जिरे पावडर आणि अगदी थोडी साखर घातली आहे. दोन ते तीन म म्हणजे जवळजवळ एक डाव तेल गरम करून घातलेलं आहे. आणि हे आता मी सगळं अगदी घट्ट भिजवणार आहे. खूप पाणी बदाबदा ओतायचं नाही आहे आपल्याला. पुरीपेक्षा फक्त पुरी इतकं घट्ट नाही, थोडं सैल झालं तरी चालेल. आणि असं सगळं पीठ व्यवस्थित कालवून व्यवस्थित भिजून घ्यायचं आहे. हे बघा कसा सुंदर गोळा तयार झाला आहे आणि त्याला थोडं तेल लावून मी एक दहा ते पंधरा मिनटं ठेवून दिलेलं आहे. नंतर ना असं ते लांब लांब आपण कडबोळी कशी वळतो तशी जाड जाड त्याची अशी लाटी मी वळली आहे आणि तिला कापून गुलाबजामसारखा आकार दिला आहे. तेल आधी गरम करून घेतलं आहे आणि मग गॅस मंद केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे मध्यम गॅसवर असे मी तळून घेतलेत बरं का. आता तोच व्हिडिओ तळलेला ॲक्च्युअल दाखवायचा राहिला आहे, पण हे बघा तळल्यावर ते असे गुलाबजामसारख्याच आकाराचे पण अतिशय खुसखुशीत झालेत. तुम्हाला आवाज पण येत असेल. आणि आतनं तर बघा, हे बघा फोडल्यानंतर आतनं बघा, आतपर्यंत ते आपण मध्यम गॅसवर तळल्यामुळे शिजलेले आहेत. छान चव आलेली आहे, अगदी सुंदर लागत आहेत सॉसबरोबर तर एकदम मस्त. एक वेळचा तुम्हाला सकाळचा नाश्ता, तेल अजिबात लागलेलं नाही आहे माझ्या हातावर. इवन दो मी हे तर टिश्यू पेपरवर पण टाकले नव्हते, नंतर लक्षात आलं तेव्हा टाकले, पण आधी नव्हते टाकले. तर हे बघा किती सुंदर दिसत आहेत आणि सॉसबरोबर एकदम छान लागतात. तुम्ही चार वाजताच्या चहाबरोबर हे खाऊ शकता. मुलांना दोन डबे द्यायचे असतात ना, तर एका डब्यात तुम्ही हे देऊ शकता, त्यांना नक्की आवडतील. करून पहा आणि अर्थातच आवडलं तरच लाईक करा. Maithili's Foodstopमध्ये जे कोणी बघणार आणि आवडणार त्याला नक्की काहीतरी वेगळं शिकायला, ऐकायला आणि बघायला मिळणार. मग तुम्ही करताय ना सबस्क्राईब? माझा यूट्यूबवरील चॅनल आणि फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.